विशेष म्हणजे खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अजित पवार भाजपत जाण्यापूर्वी त्यांनी जाहीर टीका केली होती की यांनी सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा केलेला आहे, पस्तीस हजार कोटीचा सहकार घोटाळा केलेला आहे आणि ईडीच्या भीतीने लगेच अजित पवार भाजपत सामील झाले आणि त्यानंतर मग त्यांना क्लीन चिट देण्यात आली. सध्याचे राजकारण अत्यंत खालच्या पातळीवर गेलेले आहे. नेत्यांची भाषणे विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यापेक्षा आता महत्वाचे प्रश्न आहेत, बेरोजगारी आहे, महागाई आहे, शेतकऱ्यांची दुरावस्था आहे, याच्यावर बोलण्याऐवजी ते एकमेकावर गलिच्छ भाषेत हे सर्व नेते मंडळी टीका करत असतात आणि हे काही योग्य चित्र नाही. महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील अशा मुख्यमंत्र्यांची परंपरा आहे. या सर्वांनी अत्यंत सुसंस्कृत राजकारण केले, परंतु सध्या राजकीय परिस्थिती अत्यंत वर्स्ट किंवा वाईट अवस्थेत आहे. सध्याचं चित्र आपण बघितलं तर पक्षद्रोह, पक्ष म्हणजे ज्या पक्षातून तुम्ही निवडून आलात आणि त्या पक्षाला द्रोह करून तुम्ही दुसऱ्या पक्षात जाता, पक्षांतर करता आणि मूळ पक्ष पळवता आणि आपला सत्ता स्थापन करता, हे अत्यंत वाईट आहे. राजकीय पक्षाच्या धोरणावर विस किंवा कार्यावर विसंबून मतदार किंवा हे उमेदवार निवडून येतात आणि त्यानंतर पक्षद्रोह करतात. आता उदाहरण द्यायचं झालं तर शरद पवार यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी पक्ष स्थापन केला आणि तेव्हापासून तो पक्ष चालूच आहे. परंतु एक दोन वर्षापूर्वी शरद पवारांनी ज्यांना घडवलं, चार वेळा उपमुख्यमंत्री केलं, ते अजित पवारांनी पक्षद्रोह केला, पक्षाशी गद्दारी केली आणि भाजप, एकनाथ शिंदे यांचा शिवसेना गट यांच्याशी युती केली आणि त्या महायुतीमध्ये सरकारमध्ये ते सामील झाले. विशेष म्हणजे खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अजित पवार भाजपत जाण्यापूर्वी त्यांनी जाहीर टीका केली होती की यांनी सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा केलेला आहे, पस्तीस हजार कोटीचा सहकार घोटाळा केलेला आहे आणि ईडीच्या भीतीने लगेच अजित पवार भाजपत सामील झाले आणि त्यानंतर मग त्यांना क्लीन चिट देण्यात आली. त्यांच्याविरुद्ध कसलीही कारवाई करण्यात आली नाही. एवढंच नाही तर त्यांना महत्वाची पदं देण्यात आली, अर्थमंत्री करण्यात आलं. तर हे काही म्हणजे नरेंद्र मोदींनी निवडून येण्यापूर्वी जी घोषणा केली होती की मैं खाऊंगा नहीं किसी को खाने नहीं दूंगा, म्हणजे भ्रष्टाचाराचं मी निर्मूलन करील, परंतु अनेक भ्रष्टाचारी नेत्यांनी त्यांनी भाजपत घेऊन भ्रष्टाचाराचं समर्थनच केलेलं आहे. आणि दुसरं, मोदी आता हे निवडणूक हंगाम चालू आहे, निवडणूक प्रचार शिगेला पोहोचलेला आहे, तर या निवडणूक प्रचारात महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांची दुरवस्था, शेतकऱ्यांची आत्महत्या या विषयावर नरेंद्र मोदी असो, अमित शहा ते काहीही बोलत नाहीत. आणि मग ते बटेंगे तो कटेंगे अशी विधानं करतात. ये लोक म्हणजे विरोधी पक्ष संविधान संपविणार आहेत, आरक्षण संपविणार आहेत, असे चुकीचे विधाने करतात, फेक नॅरेटिव्ह पसरवतात, लोकांची दिशाभूल करतात. आणि त्यानंतर दुसरं म्हणजे ही लाडकी बहीण योजना जी आहे ती एक प्रकारे मतदारांना लाच देण्याचा प्रकार आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मागील मध्य प्रदेशच्या विधानसभा निवडणुकात ही लाडकी बहीण योजना सुरू केली आणि त्याचा फायदा महिलांनी त्यांना मतदान केलं, भाजप तिथे सत्तेवर आली. परंतु जसे सरकार बदलल्यावर त्यांनी निधी अभावी ती योजना बंद केलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि तीच परिस्थिती आपल्या इथे होणार आहे. निवडणुकीनंतर हे जर सरकार सत्तेवर आलं तर ती योजना निश्चितपणे बंद, कारण निधीच नाही त्यांना. लाडकी बहीणसाठी पन्नास हजार कोटीचा जवळपास निधी त्यांना द्यावा लागतो, त्यामुळे इतर योजनावर तुम्ही निधी खर्च करू शकत नाही. पुष्कळ योजना आपल्या विकासाच्या योजना आहेत, त्या मग सगळ्या दुर्लक्षित राहतात. आणि मुख्य म्हणजे अहो इतकी वाईट परिस्थिती आहे, पीएचडी झालेले तरुण सध्या बेरोजगार आहेत आणि जे पोस्ट ग्रॅज्युएट इंजिनियर त्यांची तर अवस्था विचारूच नका. पीएचडी झालेले तरुण नोकरी अभावी कुठे ते मनरेगावर कामं करतात किंवा मग ते एखाद्या किराणा दुकानात जाऊन नोकरी करतात उदरनिर्वाहासाठी. अशी सध्या परिस्थिती आहे. आणि या बेरोजगारीबद्दल भाजपचे नेते आपल्या प्रचारात काहीही बोलत नाहीत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये येण्यापूर्वी प्रचार सभेत नरेंद्र मोदी यांनी जाहीर आश्वासन दिलं होतं की दरवर्षी मी दोन लाख कोटी नोकऱ्या देईल आणि काळा धन आणून प्रत्येकाच्या खिशात पंधरा लाख रुपये जमा करील मी. ते त्यांनी केलं का? हा, आणि आता जर विचारलं ते म्हणतात तो इलेक्शनचा जुमला होता, जुगार होता, तो इलेक्शनमध्ये अशा घोषणा कराव्याच लागतात, त्याला काही अर्थ आहे? हा, महत्वाच्या पदावरील लोकांनी अशा घोषणा कराव्यात. दुसरी म्हणजे वाईट बाब अशी आहे की भाजप सरकारने हे ईडी, सीबीआय या सर्वांचा मोठ्या प्रमाणात गैरवापर केला. त्यांनी सर्व विरोधी पक्षांना चूज आणि म्हणजे त्यांच्यावर धाडी घालणं, ईडी तर्फे त्यांना अटक करणं, तुरुंगात टाकणं विरोधी पक्षांना, असं हे भाजप सरकारने केलंय. म्हणजे सध्या परिस्थिती अशी आहे की प्रदेश प्रादेशिक पक्षातून जवळपास त्यांनी विरोधी पक्ष संपवले. बरं, माझं महत्वाचं म्हणणं हे आहे की तुमच्या भाजपमध्ये महाभ्रष्टाचारी नेते आहेत, अनेक आहेत. अहो, तुम्ही खुद्द आरोप केले नरेंद्र मोदींनी अजित पवार असो इतरावर महाभ्रष्टाचारी, परंतु त्यांच्या विरुद्ध ईडीची कारवाई झाली का? हा? आणि आश्चर्य असं आहे की मोदी सरकारने हे ईडी, सीबीआय, निवडणूक आयोग हे सर्व कॅप्चर केले. माझं तर असं म्हणणं आहे न्यायसंस्था सुद्धा त्यांनी कॅप्चर केलेली आहे. रंजन गोगोई असोत, धनंजय चंद्रचूड असोत, यांचे महत्वाचे निकाल हे मोदी सरकारच्या अनुकूल लागलेले आहेत, त्यामुळे त्यांना अभय मिळाले. आता आपल्या पक्षांतराचा जो म्हणजे इथं जी आपल्या इथं घटना झाली, पक्षांतर करून सत्तांतर, हा विषय सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी पावणे दोन वर्षापासून प्रलंबित ठेवला, त्यावर निकाल दिला नाही. आणि एकदा ते असं म्हणाले की बाबा हे यांनी जो पक्षद्रोह केला ते सर्व पक्षाच्या विरुद्ध आहे वगैरे वगैरे, बरंच त्यांनी ते विश्लेषण केलं निकालामध्ये. एकनाथ शिंदेचं सरकार जेव्हा चॅलेंज झालं तेव्हा त्यावेळेस त्यांनी विधानसभेच्या अध्यक्षावर ताशेरे ओढले आणि हे झालेलं म्हणजे हे पक्षांतर चुकीचं आहे असं त्यांनी निकाल दिला. परंतु शेवटी त्यांनी काय म्हटलं, शेवटी त्यांनी असं म्हटलं, however since Uddhav Thackeray has resign, Uddhav ठाकरेंनी राजीनामा दिल्यामुळे आम्ही त्यांना पुनर्स्थापना करू शकत नाहीत. आणि परिणाम असा झाला की बेकायदेशीर सरकार चालू राहिलं. त्याचा परिणाम असा झाला ना, वस्तुतः एस आर बोम्मई अशा अनेक प्रकरणामध्ये त्यांना राष्ट्रपतींनी बरखास्त केलं होतं. त्यांनी सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं. सुप्रीम कोर्टने ती बरखास्ती रद्द करून त्यांची पुनर्स्थापना केली. हे पाठीमागचे दाखले आहेत सुप्रीम कोर्टाचे. परंतु उद्धव ठाकरे प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने ते निकाल अगदी किंवा ते दाखले दुर्लक्षित केले आणि यांचं जे एकनाथ शिंदेचं जे गैरकायदेशीर सरकार आहे ते चालू ठेवलेलं आहे. आणि आता हे यांच्या ज्या घोषणा आहे की बटेंगे तो कटेंगे अशी जी घोषणा केली जाते, चुकीची घोषणा आहे ही. अहो, भारत हे आपलं संघराज्य आहे, फेडरल स्ट्रक्चर आहे. प्रादेशिक पक्षांना, प्रादेशिक राज्यांना स्वायत्त आहे. त्या त्यांच्या राज्यकारभारात केंद्र सरकार ढवळाढवळ करू शकत नाही. असं असताना आणि भारतामध्ये अनेक प्रदेश आहेत, जाती आहेत, पंथ आहेत, धर्म आहेत आणि मग ते सर्व एकसंध आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. ते सर्व एकसंध आहेत, अखंड आहेत. भारताचं वैशिष्ट्यच तेच आहे की विविधतेमधून ऐक्य किंवा अखंडता हे भारताचं संघराज्याचं वैशिष्ट्य आहे. परंतु मोदी जे हे घोषणा देत आहेत, बटेंगे तो कटेंगे, तो चुकीची घोषणा आहे. या संघराज्यालाच धोका आहे. आणि मूळतः महत्वाचं म्हणजे पंडित नेहरू, महात्मा गांधी, सरदार पटेल, शास्त्री या सर्वांनी आणि बाबासाहेब आंबेडकर या सर्वांनी भारतामध्ये लोकशाही भरभक्कम करून ठेवलेली आहे. संविधानाने आपली लोकशाही व्यवस्था खंबीर करून ठेवलेली आहे. परंतु नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या हुकुमशाहीमुळे, तानाशाहीमुळे आपली लोकशाही धोक्यात आलेली आहे. आणि ही जी लोकशाही वाचवण्यासाठी, संविधानाचं संरक्षण करण्यासाठी सर्व मतदारांनी यावेळेस महाविकास आघाडी सरकारला निवडून दिलं पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी पक्षद्रोह केला आणि मूळचा पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात गेले आणि सत्तेत सामील झाले त्यांना मतदारांनी धडा शिकवला पाहिजे. त्याशिवाय ही व्यवस्था सुधारणार नाही. तर महाविकास आघाडीला मी सुयश चिंतितो. महाविकास आघाडी निवडून येणं ही काळाची गरज आहे, तरच आपली लोकशाही वाचू शकेल.